तुमच्याकडे पण आयुष्यमान कार्ड नसेल तर तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलच्या मदतीने हे कार्ड काढू शकणार आहे आणि सरकारकडून तुम्ही पाच लाखांपर्यंतचा मोफत उपचार घेऊ शकणार आहे. तर हे कार्ड काढण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअरवरून आयुष्यमान ही ॲप्लिकेशन डाउनलोड करावी लागणार आहे. आता ही ॲप्लिकेशन ओपन झाल्यावर तुम्हाला बेनिफिशरी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला कॅप्चा फिल करायचा आहे, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, पुन्हा कॅप्चा टाकायचा आहे आणि नंतर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला टाकून इथं लॉग इन करायचा आहे. आता या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला P M J A Y ही योजना निवडायची आहे आणि नंतर तुम्हाला तुमचं राज्य निवडायचं आहे आणि नंतर तुम्हाला सब स्कीममध्ये P M J A Y M J P J A Y he scheme निवडायची आहे. नंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे, नं-, नंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, नंतर तुम्हाला कॅप्चा भरायचा आहे आणि सर्चवर क्लिक करायचं आहे. आता तुमच्यासमोर तुमच्या फॅमिलीमधील सर्वांचे आयुष्यमान कार्ड येऊन जाणार आहे. आता ज्यांचं कोणाचं आयुष्यमान कार्ड काढायचं राहिलेलं असेल त्याच्या नावासमोर तुम्हाला do K Y C नावाचं एक ऑप्शन बघायला मिळेल. आता तुम्हाला do K Y C या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता या ऑप्शनवर क्लिक केल्यावर तुम्हाला भला मोठा एक अर्ज बघायला मिळणार आहे. तो अर्ज तुम्हाला भरायचा आहे आणि नंतर ज्याचं कोणाचं तुम्हाला आयुष्यमान कार्ड काढायचं आहे त्याचा तुम्हाला एक फोटो काढायचा आहे, नंतर त्याचा आधार नंबर तिथे टाकायचा आहे आणि नंतर त्या आधार नंबरवर एक ओ टी पी येणार आहे आणि तो ओ टी पी टाकून तुम्हाला तुमचं व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे आणि इथंच तुमचं काम संपलेलं आहे. अशा प्रकारे घर बसल्या तुम्ही तुमचं आयुष्यमान कार्ड काढू शकणार आहे. त्यामुळे तुमचं आयुष्यमान कार्ड तुम्ही काढलंय की नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका.